नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा दुसा किंग सुंदर आजच्या मैदानात शंभर टक्के पळणार आहे. मित्रांनो, हा मैदान अ, कोरेगाव मैदान असणार आहे. कोरेगाव मैदानामध्ये आपला दुसा किंग सुंदर शंभर टक्के पळणार आहे. तर मग साहजिकच सर्वांना एक प्रश्न पडतो की सुंदरचा पैरा कोणासोबत आहे, तीच मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आपल्या दुसा किंग सुंदरचा पैरा आहे रणवीरसोबत. मित्रांनो, समाजसेवक संतोष शेठ यांचा रणवीर आणि रणजित निंबाळकर सर यांचा सुंदर ही जोडी आजच्या मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. रणवीर आणि सुंदर ही जोडी कशी पलते हे आपल्याला थोड्या वेळातच समजणार आहे. थोड्या वेळातच गट निघणार आहेत कोरेगाव मैदानासाठी. मित्रांनो, माझ्या अंदाजानुसार हे मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण R T live R T लाईव्हवर live प्रक्षेपण होणार आहे. बघूया थोड्या वेळातच रणवीर आणि सुंदर ही जोडी कशी पलते. मित्रांनो, ही जर अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.